कदम आस्ते कदम महाराज, नरपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टोदान दीक्षित मायालंकार मंडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय शिवाजी, जय भवानी.
जय. जय शिवराय ताई.
जय शिवराय. आज दिनांक 23 फेब्रुवारी बऱ्हाणपूर येथे श्री अभिजितजी धोत्रे यांनी शिवकालीन शस्त्रांचे प्रदर्शन भरवलेले आहे. तर हे शस्त्र बघून आम्ही मुलांना दाखवू शकतो की पूर्वीच्या काळी कशा प्रकारचे शस्त्रास्त्रांचा यूज होत होता किंवा ते शस्त्र कशा कशासाठी वापरत होते. आता ही शस्त्र फार दुर्मिळ आहेत. ही शस्त्र खूप दुर्मिळ आहेत. आताच्या मुलांना माहितीही नाहीत की कोणती शस्त्र होते किंवा ते त्यांची घडण कशी होती, ते कधीच्या काळी होते आणि त्याचा शिवरायांनी किंवा त्या मावळ्यांनी कसा उपयोग केला. या सर्व गोष्टी आम्ही मुलांना प्रत्यक्षरित्या दाखवू शकतो ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमातून.
अगदी बरोबर आहे ताई, तुमचा हा मेसेज खरंच खूप चांगला आहे. जे माझे व्ह्युअर्स बघत आहे, जो माझा युट्यूब परिवार बघत आहे, जसं की ताईंनी सांगितलं, हे शस्त्र पाहताना जे मनामध्ये आपले म्हणतात ना शिवकालीन विचार येतात, हे लय महत्वाचं आहे.
शिवकालीन विचार येतात.
आणि हे जे छोटे शिवमावळे आहेत, उद्याचे होणारे आपली जी तरुण पिढी, ह्यांना हे दाखवणं खूप गरजेचं आहे. ह्यांना मोबाईल मधनं, थोडंसं टीव्हीच्या कार्टून मधनं बाहेर आणून असं जरा थोडा वेगळा इतिहास दाखवावाच लागेल.
कारण आताची मुलं फक्त मोबाईल, व्हिडिओ गेम, कम्प्युटर्स किंवा टीव्ही कार्टून याच्यामध्ये गुंतलेले आहेत. त्यामुळे अशा प्रकारची मुलांना कल्पनाच येणार नाही की अशी शस्त्र होती किंवा शिवाजी महाराजांच्या काळात हे सर्व वापरलं जात होतं. तर या निमित्ताने मुलांना ते कळतंय आणि मुलं बाहेर पडतात, ते मोबाईलमधून आणि कम्प्युटरच्या जगातून मुलं बाहेर येऊ शकतात अशा पद्धतीने. तर हे खूप छान प्रदर्शन आहे. तर मी त्या अभिजित धोत्रे सरांना मनापासून धन्यवाद करते की त्यांनी इथं ते प्रदर्शन भरवलं.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
Thank you.
ताई. मावशी, काय वाटतंय, आज या ठिकाणी तुम्ही आलेला आहात बऱ्हाणपूर?
खूप छान वाटत.
आज तुम्ही कुठून आलेला आहात मावशी?
बारामती.
बारामतीच. बर, काय असं वाटतंय का हा दिवस आपला म्हणजे खराब गेला?
नाही नाही, चांगला गेला.
चांगला गेला ना?
हो.
असं जाणवतंय ना की त्या टायमिंगला कशा गोष्टी होत्या की आज आपण आपल्या या कलियुगामध्ये बघतो की कुलूप म्हणा, बाकीच्या गोष्टी म्हणा सगळ्या, पण त्या टायमिंगला शिवकालीन इतिहासमध्ये ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात.
हो, बरोबर.
यासारखा योग कुठंच नाही. तुमचं काय म्हणणं आहे मावशी?
छान आहे सगळं हे सगळं. हा, व्यवस्थित आहे. आम्ही लहान मुलांना पाहण्यासाठी तिथं घेऊन आलोय. चला, आपल्या गावाच्या जवळ आलेला आहे, आपण बघू. रायगडला जाऊन तर कुणीही बघतंय बाहेर जाऊन.
अगदी बरोबर आहे.
आपल्या जवळ आलेलं बघण्यात की फारच आनंद आहे ना.
बरोबर आहे. लुटून जनसमुदाय जो आहे का नाही, जो एखादा जेवणाचा कार्यक्रम असता तरी तर सगळी भरपूर हजर झाले असते, पण आज आपली महाराष्ट्र एवढी खंत आहे की आज एवढे जास्त शस्त्राचं सरांनी आज पुण्याहून आलेले आहेत.
हो, हो.
आज सर कितीतरी अवॉर्ड नामांकित आहेत सर.
हो, हो.
आज त्यांनी तुमच्यासाठी वेळ काढलेला आहे लोकांसाठी, तर नक्कीच सर्व लोकांनी या ठिकाणी या. 7 ते 8 वाजेपर्यंत आहे शस्त्राचं प्रदर्शन. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
जय शिवराय मित्रांनो, नमस्कार. माझ्या VP VLOGS Baramati YouTube channel तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण उभा आहे बऱ्हाणपूर या ठिकाणी, जो शिवदुर्ग ग्रुपने आयोजित केलेला आहे भव्य शिवकालीन शस्त्र प्रदर्शन या ठिकाणी. मला एक शिवमावळ्याने एक तुम्हाला मेसेज द्यायचा आहे की या ठिकाणी जे आता शस्त्राचं प्रदर्शन भरवलं आहे की अभिजित सर, अभिजित धोत्रे सर यांनी, तर हे आपलं भाग्य समजा की आपल्याला ह्या दोन्ही ज्या वस्तू बघायला मिळतात. कारण जे आपले शिवमावळे आहेत, कुठतरी बाबा टाइमपास करण्यापेक्षा, कुठतरी बसण्यापेक्षा या ठिकाणी तुमचा वेळ घालवा, तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. तर आज या ठिकाणी बघू शकता, आज प्रतिष्ठित मंडळी आलेले आहेत. हे आहेत बारामतीचे कॉइनमॅन राकेश सर, यांना अभिजित सर आहेत, धोत्रे सर. सर सॉरी, मी तुमचं अच्छा, पोवाडा शाहीर आहेत, यांची आपण आज मुलाखत घेणार आहे आणि यांना तुम्ही ओळखतच आहात, मराठी वेब सिरीजचे, चांडा चौकटीचे सिने अभिनेते.
गंगाधर.
आज त्यांचं भरपूर कार्यक्रम होतात महाराष्ट्रामध्ये, तेही उपस्थित आहे ना. हा अख्खा आपला सगळा शिवदुर्ग ग्रुप. तर दोन शब्द, तुम्ही आज या ठिकाणी बऱ्हाणपूर या ठिकाणी आलेले आहेत, तर तुम्ही काय सांगता सरांबद्दल?
नमस्कार. छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त बऱ्हाणपूर, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथील शिवदुर्ग ग्रुप यांनी फारच स्तुत्य उपक्रम आयोजित केलेला आहे आणि तो यासाठी स्तुत्य आहे की या शिवकालीन शस्त्र प्रदर्शन या ठिकाणी बऱ्हाणपूरमध्ये भरलेलं आहे आणि हे प्रदर्शन संशोधक सन्माननीय अभिजित धोत्रे सर यांच्या माध्यमातून हे आपल्याला बघायला मिळतंय. निश्चितपणे शिवकालीन एकदम पौराणिक शस्त्र आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. हा हा माणूस फक्त दुर्ग भ्रमंती न करता त्या शिवदुर्ग असतील त्याच्यामध्ये जंगलाच्या दऱ्याखोऱ्यामधून फिरत असतो की जेणेकरून त्या काळात झालेल्या लढाई, त्या ठिकाणी काही शस्त्र आपल्याला सापडतात का, काय माहिती आपल्याला मिळवता येईल का आणि ही माहिती आधुनिक मावळ्यांपर्यंत कशी पोचेल, आपल्याला शिवरायांचा, शंभूराजांचा इतिहास आपणापर्यंत कसा बघायला मिळेल, कसा ऐकायला मिळेल, त्यातून आपल्याला ऊर्जा कशी मिळेल, या उदात्त हेतूने अभिजित सरांनी हे प्रदर्शन गावागावात भरवत आहेत आणि त्याला आमचे मित्र राम गवळी सर, त्याचबरोबर इथले बऱ्हाणपूर येथील गवळी, चांदगुडे सगळेच ग्रामस्थ यांनी याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, तरुण मंडळाने पुढाकार घेतलेला आहे. निश्चितपणे ही भूषणावह गोष्ट आहे. महाराष्ट्रातील गावागावात सर तुम्ही पोचा, निश्चितपणे तो हा इतिहास तरुणांपर्यंत पोचणं गरजेचं आहे. आज या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला बऱ्याच काही गोष्टी बघायला मिळाल्या. या प्रदर्शनाच्या माध्यमातून आम्हाला एक ऊर्जा मिळाली. याच शिवकालीन पोवाड्याचं काम आपले मार्गदर्शक गंगाधर आजगे सर यांनी सुद्धा PhD केलेले पोवाड्यावरती. कशावर PhD करावी याची सुद्धा जाण असली पाहिजे आणि ही जाण या गंगाधर सरांना आहे आणि निश्चितपणे संपूर्ण महाराष्ट्राला त्याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. महाराजांचा इतिहास, महाराजांचा इतिहास आम्ही म्हणतो, परंतु महाराजांचा इतिहास खऱ्या अर्थाने आपल्या मस्तकामध्ये, आपल्या शरीरामध्ये भिनणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
शिवजयंतीपुरता फक्त हा इतिहास किंवा अभ्यास न समजून घेता त्याचा आयुष्याला कसा फायदा आहे ही महाराजांची आपल्याला अनेक नीती आहेत. राजनीती आहे, शस्त्रनीती आहे, माणुसकी नीती आहे, हे आम्हाला समजून या माध्यमातून पर्यावरणाचं संरक्षण,
पर्यावरणाचं संरक्षण.
नक्कीच.
शेती कशी करावी, विज्ञान काय आहे. छत्रपती शिवरायांनी अनेक लढाया आमुष्याच्या दिवशी जिंकलेल्या आहेत. आपण एकीकडे आमुष्याला अशुभ मानतो, परंतु खऱ्या अर्थाने ते सुद्धा एक शास्त्र आहे. हे निश्चितपणे महाराजांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. महाराजांचा इतिहास, महाराजांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. म्हणजे आपल्या पिढ्यानपिढ्या गेल्या तरी महाराज आपल्याला दैवतच राहणार आहेत.
बरोबर आहे.
निश्चितपणे सर, तुमच्या माध्यमातून या बऱ्हाणपूर गावामध्ये सुंदर असं शस्त्र प्रदर्शन आपल्याला बघायला मिळालं. निश्चितपणे असं शस्त्र प्रदर्शन गावागावामध्ये भरावं हे तुमच्या माध्यमातून, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी आवाहन करतो.
धन्यवाद.
निश्चितपणे गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या वेबसिरीजच्या माध्यमातून आम्ही गावागावामध्ये अनेक घडणारे किस्से मांडत असतो. त्यातून एक मेसेज असतो, जेणेकरून कमरेखालचे विनोद नसावे. चांगलं बोलून सुद्धा विनोद होत असेल कशासाठी शिवी द्यायची, वाईट कशासाठी बोलावं?
अगदी बरोबर. बरोबर आहे.
निश्चितपणे असं हेतू असतो आणि आपण तर कृतिशील काम करता सर. आपल्या कार्यास, पुढील कार्यास आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती छोट्याशा कलाकाराकडून, रामभाऊकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही आज जो शिवमावळा आहे त्यांना चांगला संदेश दिलेला आहे की आज जो शिवमावळा आहे की कुठं टाइमपास न करता अशी एक जनजागृती करा, जेणेकरून सगळ्यांच्या मनामनामध्ये हा इतिहास रोवला जाईल. धन्यवाद. आज दोन शब्द सरांकडून. सर, तुम्ही आमच्या जे शिवमावळे आहेत त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
शिवमावळ्यांना निश्चितच प्रेरणादायी असं एवढं मोठं दैवत आहे आपल्या महाराष्ट्राचं.
अगदी बरोबर.
महाराष्ट्राची शान आहे आणि ती जगातल्या अनेक सैनिकांपर्यंत आज प्रशिक्षण देणारी त्यांची युद्धनीती म्हणून वापरली जाते. आणि अभिजित धोत्रे यांना मी धन्यवाद देतो यासाठी आणि त्यांचं अभिनंदनही करतो की कसं होतं, इतिहास हा सांगण्यासाठी दोन गोष्टी फार महत्त्वाच्या असतात. त्यातला आम्ही जो वापरतो तो मौखिक संग्रह आहे. पोवाडा हा मौखिक संग्रह आहे.
अगदी बरोबर आहे.
पण हा प्रत्यक्ष दर्शनी भौतिक संग्रह इतक्या मोठ्या प्रमाणात इथे उपलब्ध करून दिलाय आणि महाराजांचं कार्य त्या प्रत्येक गोष्टीमधून आपल्याला जाणून माहिती होत आहे. त्यांचा मोठेपणा प्रत्यक्षपणे आपल्याला समजतोय. उगीचच वेड्या वाकड्या प्रथा जुन्या त्या चोखाळत बसण्यापेक्षा ही प्रत्यक्षपणे वापरलेली जी साधनं आहेत त्यांचा इतिहास आपल्या मुलांपर्यंत जावा आणि त्यातून प्रेरणा घ्यावी, ही मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त
अगदी बरोबर आहे, सर. धन्यवाद सर, तुमचे दोन शब्द आमच्या शिवमावळ्यांना सांगितलं. सन्माननीय अभिजित सर, तुम्हीही आमचे जे शिवमावळे आहेत त्यांना दोन शब्द सांगा की जेणेकरून त्यांना थोडंसं या शस्त्राबद्दल माहिती होईल.
इथं उपस्थित असलेले सर्व शिवभक्त, मी एकच इथं सांगू इच्छितो की आपल्याकडे जो काही ठेवा आहे तो नक्कीच जपा. मला इथं एक गोष्टीची खंत अशी वाटते की ज्यावेळेस मी भ्रमंती करतो, जे काही आपले पुरातन वाडे असतील, गड किल्ले असतील, तर महाराष्ट्र हा एकमेव असा प्रदेश आहे की ज्या ठिकाणी किल्ल्यांची अतिशय पडझड झालेली आहे, त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही आहे. तर नक्कीच आपण एखादा किल्ला जरी आपण घेऊ शकलो आणि त्या ठिकाणी दत्तक घेऊ शकलो आणि त्या किल्ल्यामध्ये जर आपण काही संवर्धन करू शकलो तर नक्कीच आपला जो काही इतिहास तो अजून पुढे येईल. महाराजांनी हे किल्ले मिळवण्यासाठी 360 किल्ले जे महाराजांनी मिळवले होते त्यासाठी नक्कीच त्यांनी आपलं आयुष्य त्यात त्यांनी घालवलेलं होतं. खूप मोठं काम महाराजांनी करून ठेवलेलं आहे आणि नक्कीच आपल्या हे जे काही आपण सगळे मावळे आहोत, शिवभक्त आहोत, हे नक्कीच पुढे सांभाळण्याचं काम आपल्या हातून व्हावं. एक छोटासा प्रयत्न मी आहे की या शस्त्रांच्या माध्यमातून मी करत आलो आहे. ज्यावेळेस मी नक्कीच नेहमी सांगतो की ज्यावेळेस हे शस्त्र आमच्या हातामध्ये येतात तेव्हा ते अतिशय बिकट अवस्थेमध्ये असतात, गंजलेले असतात. त्याचं संवर्धन करण्याचं काम मी करतो. त्याचं आयुष्य वाढवण्याचं काम हे खूप मोठं ध्येय त्याच्यामध्ये असतं. आणि प्रत्येक खेडेगावांमध्ये जाऊन ज्या ठिकाणी लोकांना या काही गोष्टी बघायला मिळत नाही अशा 8 ठिकाणी जाऊन किंवा खेडेगावांमध्ये जाऊन आम्ही हे पोचवण्याचं एक छोटंसं काम आम्ही याच्या माध्यमातून करतो. ह्याचे काही व्याख्यानं मी सुद्धा देत असतो. एक साधारण एक 20 एक मिनिटाचं किंवा अर्धा तासाचं व्याख्यान मी देत असतो. आणि ही जे काही शस्त्र त्या काळी कसे बनवले गेले असतील, कुठल्या युद्धासाठी वापरले गेले असतील, एक या व्याख्यानाच्या माध्यमातून मी माहिती देण्याचं काम हे शालकाली शक्यतो शाळेतल्या मुलांना मी देण्याचा प्रयत्न मी करत असतो. तर या माध्यमातून मी नक्कीच सांगेल की जे काही आपला अमूल्य ठेवा आहे तो अमूल्य ठेवा जपा, तो वाढवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपला इतिहास सगळ्या लोकांच्या समोर येईल. जय शिवराय.
धन्यवाद सर. जे आमच्या बऱ्हाणपूरमधले गावातले सर्वजण लोक बघत आहेत त्यांनी एक सरांची गोष्ट लक्षात ठेवा की आपले जे लहान लहान मुलं आहेत, तुमच्या घरातली जी फॅमिली आहे, त्यांनाही या शस्त्राचं प्रदर्शन दाखवा, जेणेकरून त्यांनाही इतिहास माहीत पडेल. तुम्ही येता पण त्यांना घेऊन येत नाही.
या शेजारी आपल्या शेजारी उभा आहेत राकेश शहाणे सर. यांना आज कोण ओळखत नाही. गेले 8, 9, 10, 3 दिवस त्यांनी बारामतीमध्ये एक्झिबिशन भरवलं होतं. सरांनी जसं सांगितलं, शस्त्राचं प्रदर्शन बऱ्याच ठिकाणी होतं, पण आज 2400 वर्षापूर्वीची दुर्मिळ नाण्यांचा काय इतिहास आहे, दोन शब्द सरांकडून ऐका. सर, तुम्ही सांगा.
नमस्कार. जे आज बऱ्हाणपूरमध्ये शिवदुर्ग ग्रुपने अभिजित सरांचं जे प्रदर्शन ठेवले ते खूप म्हणजे स्पीचलेस आहे, म्हणजे बोलायला त्यात शब्द नाही आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रदर्शन आहे त्यांचं आणि अशा मावळ्यांची सध्या खूप गरज आहे की जे शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा इतिहास भविष्याच्या पिढींना माहिती करण्यासाठी प्रवृत्त असतात, की पुढाकाराने प्रत्येक वेळेस.
जय शिवराय मित्रांनो, आज या ठिकाणी आपण बऱ्हाणपूर गावामध्ये आहे आणि हा सर्व पाहता शिवदुर्ग ग्रुप आहे. नमस्कार, जय शिवराय.
नमस्ते.
आज जो तुम्ही हा जो शस्त्र प्रदर्शनाचा कार्यक्रम जो ठेवलेला आहे बऱ्हाणपूर गावामध्ये, जे आपला पंचक्रोशी मधनं जो शिवमावळा बघत आहे, तुम्ही त्यांना काय मेसेज द्याल?
प्रथम मी सर्व इथं येणाऱ्यांचं सर्वांचं स्वागत करतो आणि प्रतिसादाबद्दल आभार व्यक्त करतो. आणि ही आमचा एक कार्यकर्ता आहे, खास त्याचं नाव उल्लेख घ्यावा लागेल, कारण त्याच्याच विचारातून आणि प्रेरणेतून हे सर्व उभं राहिलं. तो आमचा रामगवळी. तर रामगवळीने कल्पना मांडली की बाबा हे शिवजयंती म्हणलं की डीजे, आतिषबाजी, ज्याचा शिवाजी महाराज इतिहास या गोष्टीशी कधीही काही संबंध येत नाही. पण हे सगळं वेगळ्या दिशेने भरकटत चाललंय, तर आपल्याला एक वेगळा उपक्रम राबवायचा. आता हे असे उपक्रम, माझं कॉलेजच पुण्यामध्ये झालं, मला चांगलं माहिती आहे की हे फक्त मोठ्या सिटीमध्ये सांस्कृतिक जी शहर असतात तिथे हे उपक्रम असतात. पण राम म्हणलं हे शिवधनुष्य पेलायचं म्हणलं जरा विषय जरा अवघड आहे, आपण जरा नियोजनबद्ध विषय सर्व हाताळू. आणि आमच्या सर्व प्रयत्नांना आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नांना ते यश आणि यश आलं आणि हा जो प्रतिसाद मिळाला त्या प्रतिसादामधूनच सर्व आता ह्यांना शक्ती, आम्हाला ऊर्जा मिळणार आहे.
आलेलं आहे.
आणि ह्याच्यातूनच आम्ही भविष्यामध्ये ह्याच्यापेक्षाही आणखी वेगळे, खास आणि लोकांच्याही कल्पनेच्या पुढचं आम्ही नक्की हे करू, तेवढं आमच्या जवळ आहे.
बरोबर आहे.
आमचं
धन्यवाद सर. आज तुम्ही जसं की सांगितलं की शिवजयंती साजरी करताना आपण वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करतो आणि खरंच आहे, ज्या टायमिंगला आपण लोकांना विचारू आपल्या राजाबद्दल दोन शब्द बोला तर कुणीच बोलत नाही. ही आपल्या महाराष्ट्राची खंत आहे आणि आपली शिवमावळ्यांची खंत आहे. आता जो शिवमावळा आहे हाताचे गडे घालून तोंडावर ठेवून बसलेला आहे, त्यांना जागा करण्याची वेळ आलेली आहे. आणि सर्वांनी गावागावामध्ये जर अशीच जनजागृती करा, जसं की शिवकालीन नाणं म्हणा, त्यानंतर शस्त्राचं प्रदर्शन म्हणा, ही खूप दुर्मिळ गोष्टी आहेत. आज आपण पाहतो की हा ते काय नॉर्मल आहे, बघू आपण गुगलला, अजिबात नाही. गुगलला असल्या गोष्टी बघायला मिळत नाही. तुम्ही समोर या, समोर बघा ती तलवार काय आहे, हातात घ्या. अहो तुम्ही जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत तर तलवार हातात घ्या. बघ तेवढा योग आहे का कुठं आपल्याला? जर लांबनच काय मित्र काय म्हणतात शिवमावळे, त्या अर्थाला म्हणलं ना आपण, दादा चल की शस्त्र प्रदर्शन बघू. नाही गुगलला सर्च करू बघू. चुकीचं आहे हे, सगळं चुकीचं आहे. तुम्ही शिवमावळा जेव्हा श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज यांचे गुण आणि विचार तुम्ही आणताना तेव्हा तुमच्या जीवनाचं सार्थक होणार आहे आणि शिवमावळा तेव्हा तुम्ही म्हणण्यात येईल. धन्यवाद, जय शिवराय. अजून तुम्हाला कोणाला काय सांगायचं आहे?
आमचं बोलतो सर.
या ठिकाणी बऱ्हाणपूर गावामध्ये आज शिवदुर्ग ग्रुप जो आहे त्या ग्रुपच्या आयोजनाच्या माध्यमातून आणि अभिजित धोत्रे सरांच्या संकल्पनेमधून एक अतिशय चांगल्या पद्धतीचं शिवकालीन असं शस्त्र प्रदर्शन बऱ्हाणपूर गावामध्ये भरलेलं आहे. वास्तविक तसं जर पाहिलं तर आमचं हे छोटंसं गाव आहे, परंतु या छोट्याशा गावामध्ये का होईना या शिवदुर्ग ग्रुपच्या माध्यमातून ही जी पुरातन आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्रीमंत योगी क्षत्रिय कुलवंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये हे प्रदर्शन भरतंय म्हणजे खूप खूप आम्हाला आनंद वाटतोय.
नक्कीच.
आणि नक्कीच या प्रदर्शनाचा फायदा हा आमच्या गावातील तरुण मुलांना, लहान मुलांना सुद्धा होणार आहे. आणि त्याचबरोबर जे आबालवृद्ध आहेत अशा आबालवृद्धांना सुद्धा की जे आपण कधीही अशा पद्धतीची शस्त्र आजपर्यंत आपण पाहिलेली नव्हती ती स्वतः आपल्याला ही शस्त्र आपल्या गावामध्ये या शिवदुर्ग ग्रुपच्या माध्यमातून उपलब्ध झाली, अभिजित सरांच्या माध्यमातून उपलब्ध झाली आणि ती आपल्या सर्वांना पाहायला मिळाली. की याच्यातून आणखीन एक गोष्ट महत्त्वाची की तरुण मुलांना याच्यातून एक चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळणार आहे की खरोखरच आपण गड असतील, किल्ले असतील, यांचं आपण संवर्धन केलं पाहिजे, यांचं आपण जतन केलं पाहिजे, पर्यावरणाचं आपण संवर्धन केलं पाहिजे. आणि नक्कीच हा संदेश जो आहे तो संदेश हा तरुणांपर्यंत पोहोचण्यासाठी हे शस्त्र प्रदर्शन अतिशय महत्त्वाचं आहे आणि यासाठी मी या ग्रुपला पुनश्च एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर, जय शिवराय. आज या ठिकाणी जे आपले बारामतीचे कॉइनमॅन आहेत राकेश शहाणे सर, यांनाही आपण ऐकून घेऊया की आज जे शिवमावळा आहे त्यांना तुम्ही काय संदेश द्याल सर?
जे आज शिवदुर्ग ग्रुपनी बऱ्हाणपूर या गावात जे प्रदर्शन भरवले ते इतिहासाच्या माहितीसाठी म्हणजे प्रेरणा देणारं स्थान असेल. कारण का गावोगावात, शहरांमध्ये तर कंटिन्यू होतच असतात प्रदर्शन, हे ते होत असतात, पण गावांमध्ये पण तेवढंच झालं पाहिजे की भविष्याच्या पिढीला सगळं ना शस्त्रांची माहिती, नाण्यांची माहिती, इतिहासकालीन गोष्टींची माहिती, गडकिल्ल्यांची माहिती ही पोहोचत राहिली पाहिजे कंटिन्यू. त्यामुळे शिवदुर्ग ग्रुप हे चांगलं काम करत आहेत, मुलांना इतिहासाचे संस्कार देण्याचं काम करत आहे, त्यामुळे त्यांचं मी मनापासून धन्यवाद मानतो. आणि असंच प्रदर्शन प्रत्येक गावात भरत राहू ही आमची म्हणजे सगळ्यांची पण इच्छा आहे. म्हणजे आमचे विक्रांत सर आमचे मित्र आहेत, त्यांचं यूट्यूबला चॅनल आहे VP vlogs Baramati, त्याच्यावर असंच इतिहासकालीन गोष्टींची माहितीचे व्हिडिओ, अजून किल्ल्यांची, गडांची माहितींचे हे जे प्रत्येक नवनवीन व्हिडिओ येत असतात, त्याला तुम्ही एकदा व्हिजिट द्या. मग म्हणजे त्याच्यावरनं कळेल तुम्हाला की कसे काय कुठले कुठले इतिहासकालीन गोष्टी आहेत ती आहेत त्या प्रमाणात.
धन्यवाद, जय शिवराय. आणि आज आपल्या शिवदुर्ग जो ग्रुप आहे त्यांच्यामधला हा शिवमावळा आहे. आज आपल्याला शिवगर्जना आणि सगळ्यांनी सर्वांनी ही शिवगर्जना म्हणायची आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय मित्रांनो, धन्यवाद, जय शिवराय. तर माझ्या शिवमावळ्यांनो, आज समोर जी बघत आहात हा शिवमावळा आहे आणि खरंच ही अभिमानाची बाब आहे. या ठिकाणी शस्त्राचं प्रदर्शन बघताना उरू भरून येतो काय काय की मी शिवगर्जना म्हणतो, मी राजमुद्रा म्हणतो आणि असाच एक शिवमावळा आपला छोटासा आहे, आपल्याला राजमुद्रा म्हणून दाखवणार आहे. जय शिवराय.
प्रतिपंचम त्रिलेख्य वर्धिष्णुर विश्ववंदित शासनो शिवसैष मुद्रा भद्राय राजते, मुद्रा भद्राय राजते. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! नमो पार्वती पते, हर हर महादेव.
जय शिवराय. आणि आपल्या शेजारी सन्माननीय अभिजित धोत्रे सर आहेत. आज त्यांनी भव्य शिवकालीन शस्त्र प्रदर्शन बारामतीमधील पंचकृषीमध्ये आणलेलं आहे. आपला खूप चांगला शिव मावळ्यांना योग आहे. जे माझे वृद्ध, जे मोठे प्रतिष्ठित मंडळी आहेत, त्यांच्यासाठी हा योग खूप मोलाचा आहे. सगळ्यांनी हा शस्त्र प्रदर्शन बघायला या. आणि सरांचं थोडक्यात जर माहिती सांगायचं म्हणजे सरांना लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड होल्डरचा अवॉर्ड मिळाला आहे. त्यानंतर इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड होल्डरचा अवॉर्ड मिळाला आहे. एशिया बुक रेकॉर्ड होल्डरचा अवॉर्ड मिळाला आहे आणि युनिक बुक वर्ल्ड रेकॉर्ड होल्डरचा अवॉर्ड मिळाला आहे. एवढ्या सर्व अवॉर्डने आज सन्मानित सर आज बऱ्हाणपूर या ठिकाणी आलेले आहेत. सरां खूप चांगला आज आम्हाला शब्द नाही मला बोलायला.
धन्यवाद.
सर, आज तुम्ही दोन शब्द आमचे जे शिवमावळे आहेत त्यांना सांगा की आज तुमच्या हातामध्ये ही जी तलवार आहे की ही तलवार मलाही हातात म्हणजे तो योग आला आणि त्याबद्दल सर दोन शब्द सांगा.
जय शिवराय. ही एक अतिशय दुर्मिळ अशी तलवार मला 2 एक वर्षापूर्वी कर्नाटक भागामध्ये मिळाली. तलवारीमध्ये जवळजवळ 70 एक प्रकार आपल्यास दिसून येते. तर त्यातली ही धोप पद्धतीची तलवार, महाराजांचे जे काही जुने फोटो असतील त्याच्यामध्ये जे काही आपल्याला तलवारी हातात बघायला मिळतात, तर त्या धोप पद्धतीची तलवार. ह्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक म्हणजे सरळ पात्याची तलवार, ही वक्र पात्याची आहे, म्हणजे पायदळाची ही तलवार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघत असाल तर हे जे काही पातं आहे, हे पातं या मधल्या ठिकाणी कनेक्ट आहे. ज्या ठिकाणी आपण तलवार पकडतो या मुठीमध्ये, तिथं मध्ये कनेक्ट आहे. आणि खाली जो भाग तुम्हाला दिसतोय हा गज ह्याला म्हणतात. त्या गजेमध्ये या ब्लेडचं पातं, जे ब्लेडचं जे काही कनेक्शन आहे ते अगदी एंडपर्यंत नेलेलं आहे. याचा उद्देश एकच होता की ब्लेड आणि मूठ ह्याचा बॅलन्स कधी बिघडू नये. पण या दोन्हीचा जर बॅलन्स बिघडला तर युद्धामध्ये आपण पराभूत होऊ शकतो. तर त्यामुळे हा एक गज इथं लावलेला आहे. हा गज सुद्धा बॅलन्सिंगसाठी असतो. आणि याचा दुसरा उद्देश म्हणजे मागनं जर कुठला शत्रू आला तर त्याच्या मेंदूवर किंवा छातीवर ह्याचा वार केला जायचा आणि पुढे पुन्हा या पातेद्वारे आपण युद्ध करू शकत असतो. या गजाचा वार इतका भयानक होता की त्याचं मेंदू सुद्धा ह्याच्यामध्ये फुटण्याची शक्यता असायची. ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघत असाल की महाराजांनी खूप मोठा शोध लावला, तो म्हणजे आपल्या बोटाच्या संरक्षणासाठी हा एक भाग बसवला, तो म्हणजे परज. त्याच्यामध्ये अखंड बोटं संरक्षित होतात. आणि अजून एक भाग म्हणजे ह्याच्या आतमध्ये एक कापड लावलेलं असायचं, त्याला गादी असं म्हटलं जातं. की महाराजांचे जे काही जुने आपल्यास फोटो दिसतील त्याच्यामध्ये ही गादी लावलेली असायची, कापड लावलेलं असायचं, जेणेकरून ही तलवार युद्धामध्ये सटकू नये. आपल्या हाताला जर घाम आला तर त्याच्याबद्दल आपण घाम येऊन सुद्धा आपण व्यवस्थित युद्ध किती वेळ सुद्धा आपण युद्ध लढू शकत असू. तर अशी ही दुर्मिळ. आणि या ठिकाणी तुम्ही जर बघत असाल, थोडं क्लोजअप केलं, त्याच्यामध्ये दोन नक्या आहेत. तर हा एक डबल नक्या, नक्याचं काम काय असतं, त्याच्यामध्ये हे पातं धरून ठेवण्याचं काम ह्याचं असतं. त्याच्यामध्ये सिंगल नक्या आणि हा डबल नक्या, या पद्धतीच्या तलवारी सहसा आपणास बघायला मिळत नाही. त्यामुळे ही अतिशय दुर्मिळ अशी ही तलवार आहे.
नक्कीच याच्यामध्ये ही तलवार काही ठिकाणी डॅमेज आहे. ह्याचं काम मी अजून मे महिन्यामध्ये हातात घेणार आहे आणि पुढच्या वेळेस नक्कीच ही तलवार तुम्हाला अतिशय व्यवस्थित चांगल्या अवस्थेमध्ये नक्कीच दिसेल.
सर, हे तुम्ही हे जे शस्त्राचं प्रदर्शन तुम्ही जे आणता हे खूप काय म्हणतात त्याला एक रिस्क पण आहे आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही त्याचं संवर्धन कसं करता, म्हणजे त्याचं एक काळजी कशी घेता त्याबद्दल सांगा.
आता ज्यावेळेस या तलवारी आमच्याकडे येतात विविध भागातून, विविध राज्यातून, तर त्यावेळेस तिची अवस्था अतिशय बिकट असते. त्याला गंज पकडलेला असतो, सडलेल्या अवस्थेमध्ये असतात. ही सुद्धा तलवार अतिशय गंजलेली होती. तर मेन आमचा पहिला टार्गेट असतं की याचा पहिला गंज काढायचा, कारण गंजा ह्याच्यामुळे ही अख्खी तलवार डॅमेज होऊ शकते. तर गंज काढल्यानंतर काही विशिष्ट प्रकारचे तेल आम्ही घरीच बनवतो. त्यामध्ये तिळाचं तेल असेल किंवा तुटी ऑइल असेल, तर या तेलांच्या माध्यमातून आम्ही हे त्याला एक कोटिंग करण्याचं काम आम्ही मे महिन्यामध्ये उन्हाळ्यामध्ये करतो. तर ह्याला बराच वेळ जातो. दिवसातनं फक्त 4 ते 5 तलवारी आम्ही व्यवस्थित मेंटेन करू शकतो. त्यात प्रोसिजर खूप मोठी असती. तर नक्कीच आम्ही याचा अभ्यासपूर्वक ह्याचं संवर्धन करण्याचं काम मे महिन्यात करतो.
धन्यवाद सर, खूप चांगली माहिती सांगितली तुम्ही.
धन्यवाद सर, धन्यवाद.
जय शिवराय सर.
नाही, शूटिंग चालली आहे. जय शिवराय.
आज या तलवारीचं किती वेट असेल एक साधारणतः?
हा, आता ह्याच्यामध्ये अनेक गैरसमज आहेत की अनेक लोक फेसबुकला सांगतात की तलवारी 70 किलो, 120 किलो वगैरे असतात. पण असे काही तलवारी एवढ्या जड नसतात.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
तलवारी ह्या जास्तीत जास्त 3 किलोच्या पुढे कधी नेल्या जात नाही. तर ही साधारण तलवार 2.70 एवढं ह्याचं वजन असावं, कारण जास्ती जड तलवारी युद्धामध्ये फिरवणं सुद्धा आपल्याला अवघड होतं. त्यामुळे जास्ती जड तलवारी कधीही बनवल्या जात नव्हत्या. ते काही अफवा याच्यामध्ये अनेक आलेले आहेत की जड तलवारी वगैरे, असा काही प्रकार त्याच्यामध्ये कधी नव्हता.
जय शिवराय. या की. धन्यवाद सर, तुम्ही खूप चांगली आम्हाला माहिती सांगितली आणि खरंच आमच्या शिवमावळ्यांना याचा तुम्हाला गर्व वाटणार आहे की आज शस्त्राचं प्रदर्शन आज आपल्या बऱ्हाणपूरमध्ये तुम्ही आज भरवलं आणि नेहमी आज आमच्या पावणेवाडी गावामध्ये पण तुम्ही यावं अशी मी विनंती करतो.
धन्यवाद सर. नक्कीच सर. धन्यवाद. नक्कीच सर. नक्की, 100%.
आमच्या जे पावणेवाडीमधले जे सरपंच आहेत त्यांच्याशी मी बोलून नक्कीच तुम्हाला मी सांगेन.
100% सर.
जय शिवराय.
जय शिवराय. जय
आज या ठिकाणी बारामती मधनं तुम्ही ओळखतच असाल, आज देशमुख सर आपल्याशी उपस्थित राहिलेले आहे. सर, तुम्ही याबद्दल काय सांगताल? आज बऱ्हाणपूरमध्ये सरांनी जे अभिजित सरांनी प्रदर्शन भरवलं, शस्त्राचं प्रदर्शन, म्हणजे आपल्या शिवमावळ्यांना तुमचा काय मेसेज राहील?
बारामतीत बी त्यांनी चांगल्या पद्धतीने घेतलेले आहेत प्रदर्शन. ते सगळीकडेच झालं पाहिजे, प्रत्येक खेडोपाडे गावात लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
बरोबर आहे.
एवढंच भावना व्यक्त करतो.
नक्कीच नक्कीच. जय शिवराय सर. चला, धन्यवाद. जय शिवराय. जय शिवराय मित्रांनो, आज या ठिकाणी मला तुम्हाला सांगायला आनंद वाटतो की बऱ्हाणपूर गावामध्ये आपण आहे आणि जर हे शिवदुर्ग ग्रुप जो आहे हा पाहत आहे समोर शिवदुर्ग ग्रुप, या ज्या शिवदुर्ग ग्रुपचे जे सर्वांचं सगळ्यात जास्त श्रेय जातं हे म्हणजे आमचे राम सर. राम सर, जय शिवराय. आज या ठिकाणी हे जे आज अभिजित सरांनी जे शस्त्र प्रदर्शन आणलेलं आहे याबद्दल तुम्ही आमच्या शिवमावळ्यांना आणि जे पंचक्रोशीमधले जे बारामतीकर बघत आहे त्यांना तुमचा काय मेसेज राहील?
नाही, आमचं म्हणणं पहिल्यापासून आमच्या ग्रुपचं न बाकीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं आणि सर्वांचं म्हणणं असं होतं की गावाला काहीतरी वेगळे शिवजयंतीनिमित्त काहीतरी एक वेगळा मेसेज गेला पाहिजेत. आणि खरं जे शिवरायांनी जे स्वराज्यासाठी जे केलंय ती करण्यापाठीमागं जी आपले शस्त्र आहेत, ज्या शस्त्राद्वारे जे केले त्या माध्यमातून ते गावाला समजलं पाहिजे.
बरोबर आहे.
हाच आमचा उद्देश होता आणि त्या पद्धतीने आम्ही जे धोत्रे सर आहेत त्यांना आम्ही निमंत्रित केले की बाबा आमचं एक छोटंसं गाव आहे, त्या गावातल्या लोकांना समजलं पाहिजे की शस्त्र प्रदर्शन काय असतं.
नक्कीच नक्कीच.
ते त्याचबरोबर आम्हाला त्यांनी लगेचच सांगितलं की येतो येतो म्हणलं की मग आम्ही त्यांनी तारीख त्यांना दिली, त्या तारखेला आले आणि आम्ही कार्यक्रम सुद्धा केला.
सर, या ठिकाणी जो शिवदुर्ग ग्रुप आहे हा कशा प्रकारे समाजसेवा करत आहे त्याबद्दलही तुम्ही जरा सांगा.
अरे अडीअडचणी कसं असतं, समाजात जीवन जगताना शेवटी वैयक्तिक जीवन जगताना सामाजिक बांधिलकी म्हणून बी शेवटी प्रत्येक जण आपल्यासाठी तर जगतोच, परंतु दुसऱ्यांसाठी बी जगलं हा हेतू घेऊन आणि हा एक विचार घेऊन आम्ही सर्वजण त्या ठिकाणी इथून पुढे बी काम करत राहू.
अगदी बरोबर. जगलं पाहिजे, नक्की.
इथनं पाठीमागं काम करतोय आणि आता सुद्धा करतोय.
धन्यवाद सर. श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. जय शिवराय मित्रांनो.
धन्यवाद, thank you.